लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 27 जूनच्या जबरदस्त भागामध्ये आता इकडे नैना सोबत नैना एकटीच नाहीये तर कोणीतरी आहे किंवा नैना खोटारडी इतकी नाहीये हे कलाच्या लक्षात आल्यावरती राहुलला बरोबर आता इकडे कला रंगे हात पकडत घरच्यांच्या समोर राहुलचं सत्य कसं आणणार पाहूया. इकडे आता कला विचार करत असते आणि मग ती अद्वैतला बोलत असते, मला वाटतंय जर का नैनाताईने श्रीनाथ ज्वेलर्स सोबत हातमिळवणी करून म्हणजे आता मॉडेलिंग केलंय तर कदाचित हे सगळं हिऱ्यांचं सुद्धा त्यांच्या सोबतीने, मला वाटतंय नैनाताई या सगळ्यामध्ये ही कारस्थानं करू शकते. यावरती अद्वैत म्हणतो, मला सुद्धा असंच वाटतंय की या सगळ्यामध्ये नैना सामील असू शकते आणि ती या सगळ्याचा एक भाग असू शकते. असं म्हटल्यावरती हे सगळं राहुल ऐकतो आणि चला आपल्या हातात तर आयतं कोळीतच मिळालं, म्हणजे ह्या दोघांना जर का नैनावरती संशय असेल तर या संशयाचा फायदा घेऊन मी आता या दोघांचा संशय बळावत या दोघांनाही आता जाणीव करून द्यायला पाहिजे की ती नैनाच आहे ज्या नैनाने आता इकडे श्रीनाथ ज्वेलर्ससोबत हातमिळवणी केलेत आणि ते हिरे दिलेत. त्यासाठी ते हिरे नैनाच्या पर्समध्ये ठेवणं आवश्यक असतं. मग त्यावेळेला राहुल म्हणायला लागतो, नैना अगं काय तेच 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 जुनं सगळं मेकअपचं सामान करत बसलेली आहेस, आता खरं तर तू मोठी इतकी स्टार झालेस, इतकी मोठी मॉडेल झालेस, तर शॉपिंग बिपिंग काहीतरी तू करायला नकोस का? असं म्हटल्यावर ती नैना विचार करते, आज दिवस कुठे उगवलाय. त्यावरती तो म्हणतो, अगं असं काय करतेस, तुझ्याकडे इतके सारे पैसे वगैरे आले, चल आणि त्याचं कशाला, मी तुला शॉपिंग करवतो, चालेल ना? असं म्हटल्यावर ती नैनाला जरा आश्चर्यच वाटतं आणि नैना म्हणायला लागते, असं काय करतोयस अरे, अरे घरामध्ये काय वातावरण चाललंय? राहुल म्हणतो, घरातलं वातावरण काय, त्यांचं नेहमीच आहे, त्यांना तुझं हे सक्सेस बघवतच नाहीये. यावर ती नैना म्हणते, हो ना, बरोबर ना, चल मग आपण निघूया. बरं हे सगळं होत असताना इकडे आता निलेशचा फोन येतो, तो म्हणजे अनामिकाला. निलेश म्हणतो, काय माझा डाव तर मी खेळलाय, पण पहिल्या ह्याच्यात पाखरू काही अडकलं नाहीये, त्यामुळे काळजी करू नकोस, त्याला काही मी दारूच्या आहारी नेण्यासाठी कमी पडणार नाहीये. असं म्हटल्यावर ती म्हणते, हो तो मला म्हटला की निलेश मला भेटला होता, निलेश म्हणत होता की दारू पी हे ते, पण मी काही प्यायलो नाही. मी त्याला म्हणाले की काय होतं एवढ्याशा दारूने, त्यामुळे मी पण त्याला मनवलंय, पण तू पण जरा आग्रह कर. यावरती निलेश म्हणतो, कसं आहे ना, मी आग्रह करायला करेन हो, पण कसं आहे जास्त आग्रह केला तर उगाचच त्याला माझ्यावरती संशय यायला नको आणि म्हणून जरा हलक्यात घेतोय, हळूहळू हळूहळू मी या सगळ्यामध्ये त्याला आता दारूच्या आहारी पाडेन, तू घाई करू नको. असं म्हणत तो आता आपली सगळी ही गोष्ट समजावून सांगत असतो, ती म्हणजे इकडे अनामिकाला. आणि अनामिकाला तो आता या गोष्टी सांगत असताना इकडे मात्र आता राहुल नैनाला घोळात घेत असतो. मला काय वाटतंय, तू लोकांचा विचार करू नको, काही झालं ना तरी सुद्धा लोक काहीही केलं तरी बोलतात. अगं तुला इतकं यश मिळालं, इतकं सक्सेस मिळाले, ते सुद्धा बघवत नाहीये लोकांना. त्यामुळे मला असं वाटतंय तू इतका काही विचार करण्याची खरंच गरज नाहीये. चल बिनधास्त शॉपिंगला. तू तुझा आनंद सेलिब्रेट करण्यासाठी का थांबायचं? नाही थांबायचं, चल तुला कोण अडवतंय तेच मी बघतो, असं म्हणत तो आता नैनाला या सगळ्यामध्ये आता ताबडतोब आपल्यासोबत चल आणि छानपैकी शॉपिंग कर असं आता ठणकावून सांगतो. त्यानंतर नैना पण खुश होते. चल राहुल, तुला खरंच वाटतंय ना की मी जे काही केलं ते चुकीचं नाही केलं? त्यावरती मग आता ते सांगायला लागतो, नाही नाही, मला वाटतंय ना तू सगळं बरोबरच केलंस, तू जे काही केलंस ते सगळं बरोबर केलंस आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता काहीच काळजी करू नको, चल शॉपिंगला, असं म्हणत तो तिला शॉपिंगला घेऊन चाललेला असतो. आणि त्यावेळेला तो तिला थांबवतो, थांब जरा, म्हणजे काम कर जरा, मेकअप तरी कर, अशीच कुठे चाललीस? आता सगळ्यांना वाटलं पाहिजे the model नैना म्हणजे नैना राहुल आलेली आहे म्हणून, त्यामुळे तुला मेकअप तर करायलाच पाहिजे, चल चल ही पर्स ठेव, मेकअप कर, असं म्हणत तिने जी पर्स काढलेली असते ती तिच्या हातामधून पर्स आता हिसकावून घेत तो लगेचच तिला मेकअप करण्यासाठी पाठवतो. ज्या वेळेला मेकअप करायला पाठवतो आणि त्याच वेळेला मग आता इकडे तो लगेचच तिच्या पर्समध्ये ते हिरे टाकतो, जेणेकरून खाली येऊन ते हिरे सगळ्यांच्या समोर आता एक्सपोज करता येतील. नैनाचा आता इकडे मेकअप होतो, याचं हिरे टाकण्याचं काम होतं आणि त्यानंतर लगेचच तो विचार करतो काहीही झालं तरी सुद्धा आता नैनाला मी अडकवणारच. आणि मग त्यानंतर सगळे खाली येतात. इकडे तोपर्यंत चांदेकरांचं ब्रेकफास्ट वगैरे चालू असतं आणि त्यावेळेला आबा म्हणतात, काय रे राहुल, अरे ब्रेकफास्ट वगैरे करायचं नाहीये का? त्यावर ते राहुल सांगायला लागतो, नाही, मी जरा नैनाला शॉपिंगला बाहेर घेऊन चाललोय, बरेच दिवस झाले आता नैनाला मी काही बाहेर घेऊन गेलो नव्हतो आणि त्याचमुळे मी नैनाला बाहेर घेऊन चाललेलो आहे, असं म्हटल्यावरती मग आता इकडे आबा म्हणतात, हो पण जरा चहा तर घे, चहा घेऊन जा, असं म्हटल्यावरती मग आता इकडे तो सांगायला लागतो, अगं नैना, जर का आबा सांगतायत की चहा घे तर चहा घेऊन या सगळ्यामध्ये निघूया का, बस जरा चहा घेऊन निघूया, असं म्हटल्यावर ती नैना बसते आणि मग चहा घेण्याच्या निमित्ताने तो तिची पर्स एका बाजूला ठेवतो आणि नैना चहा घेत बसते. ज्या वेळेला नैना चहा घेत असते तोपर्यंत इकडे आता रोहिणी सांगत असते, काय रे राहुल, तुझ्या डोक्यात काय चाललंय? राहुल म्हणतो, कसं आहे, शॉपिंगला घेऊन चाललंय, बकरा कापण्याच्या आधी त्याला कसं खाऊ पिऊ घालतात, त्याला हलाल करतात, तसंच मला आत्ता करायचं आहे आणि अजिबात काळजी करू नकोस, काही झालं तरी सुद्धा आज या नैनाला बरोबर कापायचा प्लॅन आहे माझा, तू चिंताच करू नको, असं म्हटल्यावरती मग आता ती म्हणते, काय नक्की प्लॅन काय तुझा? राहुल म्हणतो, थांब थोडा वेळ थांब, सगळा प्लॅन माझा तुझ्या समोर येणार आहे, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे नैना बसलेली असते आणि ती खूपच खुश असते. राहुलने तिला या सगळ्यामध्ये सपोर्ट केलेला असतो. त्यानंतर राहुल म्हणतो चल नैना निघायचं ना, असं म्हणत तो मुद्दाम आता नैनाची पर्स घेतो. नैनाची पर्स घेऊन या सगळ्यामध्ये तो आता निघतो. चल मी तुझी पर्स आज पकडतो असं म्हणत तिची पर्स घेतो आणि मुद्दाम ती पर्स पाडतो. पर्स घेणं हे फक्त एक निमित्त असतं, जेणेकरून पर्स पाडणं हे मोठं निमित्त असतं. आणि त्यानंतर मग आता इकडे तो पर्स मुद्दाम खाली पाडतो आणि खाली पाडल्यावरती पर्स आता लगेचच तो ती पर्समधले ते हिरे समोर आणतो. ज्या वेळेला त्या पर्सचे हिरे तो समोर आणतो आणि त्याच वेळेला इकडे आता कला ते हिरे हातात घेते. हे तर हिरे सारडा सरांच्या ऑर्डरचे हिरे आहेत ना, मग हे हिरे इथे कसे काय आले असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे जबरदस्त धक्का बसतो सगळ्यांनाच. अद्वैत तिकडे येतो, हो हे तर हिरे आपले आहेत ना, मग हे हिरे ऑर्डरचे इकडे कसे आले आणि याच्यावरती चांदेकरांचं नाव पण लिहिलंय. झालं, जे काही आता याला हवं असतं ते सगळं सगळं घडलेलं असतं, जे राहुलला हवं असतं तेच घडलेलं असतं. आणि त्यानंतर तमाशा बघायला राहुल मोकळा होतो. मग आता कला येते, कला ते हिरे घेते, ते हिऱ्यांची पोटली घेते, हिऱ्यांची पोटली खोलते, हिऱ्यांची पोटली खोलल्यावरती ती आता सांगायला लागते, हे काय, हे हिरे इकडे कसे काय आले, म्हणजे मला खरंच कळत नाहीये नैनाताई, अगं याच हिऱ्यांच्यामुळे आता चांदेकरांची इतकी मोठी बदनामी झाली आणि ते हिरे तुझ्याकडे कसे, ताई मला याचं उत्तर दे. यावरती नैना म्हणते, मला काय माहिती, मला कसं माहिती असणार हे हिरे कसे इथे आले ते, माझ्यावरती खोटे नाटे काहीतरी आरोप करू नकोस कला. यावरती कला म्हणते, मी काय खोटे आरोप करते, जे हिरे हरवले, ज्या हिरेमुळे चांदेकर जेलमध्ये जाऊन आला आणि ते हिरे तुझ्या पर्समधून बाहेर पडले तर त्याचं तुला उत्तर द्यावंच लागणार आहे. नैनाताई तुझ्याकडे कोणत्याही प्रकारचा एक्सक्यूज नाहीये, सांग हे हिरे तुझ्याकडे कसे आले असं म्हणत चिडलेली कला आता नैनाला चांगलीच फटकारते आणि या हिऱ्यांचं ताबडतोब मला उत्तर दे असं सांगायला लागते. त्यावरती आता इकडे नैनाकडे उत्तरच नसतं. तितक्यात अद्वैत येतो आणि हो हे तेच हिरे आहेत जे हिरे सारडांच्या इथे वापरण्यात येणार होते, हे हिरे तुझ्याकडे कसे काय आले नैना? नैनाला स्वतःलाच माहित नसतं. सगळेजण प्रश्नांची सरबत्ती करत असताना इकडे आता नैना म्हणते, असं काय करताय, मला माहितच नाहीये, तुमच्यासारखा मला सुद्धा आत्ताच धक्का बसलाय की हे हिरे माझ्या पर्समध्ये आहेत ते मला खरंच नाही माहिती आणि मी हे हिरे चोरले नाहीत. नैना आपलं एक्सप्लेनेशन देत असते, राहुल राहुल सांग ना, तू तरी बोल ना माझ्या बाजूने राहुल. यावरती राहुल म्हणतो, हो हो नैना असं काही करेल असं मला नाही वाटत आहे. हा म्हणजे हे का करेल नैना, नाही नाही नैनाने नाही हे काही केलेलं असेल असं म्हणत राहुल आता तिची बाजू घेत पण नसतो, पण तिला दाखवत पण असतो की आपल्याला या सगळ्यामध्ये आता सपोर्ट पण हिला करायचा आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सगळेच जण थोडेसे गडबडतात की नक्की आता काय चाललंय. त्यावरती आता इकडे राहुल म्हणायला लागतो, अगं पण तुला आता जाब तर द्यायलाच लागेल ना, कारण हे हिरे तुझ्या पर्समध्ये सापडलेत ना, तुझ्या पर्समध्ये सापडल्यावरती मग आता आपल्याला काहीतरी सांगायलाच पाहिजे ना. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ती म्हणते, मला खरंच माहित नाही तर मी काय सांगू. आता हा सगळा प्रकार चालू असताना सगळ्यांनीच नैनाने हिरे चोरले यावरती आता फुल टू डाऊट आलेला असतो आणि या सगळ्यामध्ये आता सगळेजण तिच्यावरती चिडलेले असताना मध्येच संगीताची एंट्री होते. संगीता येते आणि फाडकन तिच्या एक थोबाडीत देते, नाही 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 काय केलंस हे, चांदेकरांची सून म्हणवतेस ना स्वतःला, आणि हे काय केलंस, दुसऱ्या कोणाच्या तरी सोनाराच्या मॉडेलिंगच्या ऍडमध्ये फोटो काढतेस, अगं लाज नाही वाटत का करंटे मुलगी, हे का केलंस सगळं तू? अगं असं म्हटल्यावर ती कला म्हणते, आई अगं तू एक मिनिट थांब, इकडे काहीतरी प्रॉब्लेम वेगळाच झालाय. त्यावरती मग आता संगीता म्हणाल, ते काय झालंय नक्की आता? अगं हिने त्या ऍड शूट मध्ये काम केलंय ना, लोक तोंडात शेण घालतायत हिच्या. यावरती आता इकडे कला म्हणते, अगं आई अजून मोठा प्रॉब्लेम झालाय, ज्या हिऱ्यांच्यामुळे चांदेकर जेलमध्ये गेला होता ना ते हिरे आता नैनाताईच्या पर्समध्ये सापडलेत, मलाच कळत नाहीये की नैनाताईने हे असं का केलंय. यावरती संगीताच्या रागाचा पारा अधिकच चढतो आणि नैने अगं कुठे पांग फेडशील हे, असं म्हणत ती सटासट सटासट नैनाला थोबाडीत मारायला लागते. आणि त्यानंतर मग आता तिला स्वतःला चक्कर येते, ती खाली कोसळते, नैनाच्या मारते काय पडते काय, तिला कळतच नसतं की या मुलीमुळे अजून आपल्याला किती आणि कसा त्रास सहन करावा लागणार आहे. तिला कळतच नसतं की या सगळ्यामध्ये इकडे आता काय नक्की खरं काय खोटं काय चाललंय. आणि ती डोक्याला हात लावते आणि बडवायला लागते, नैना नैना कुठे पांग फेडशील ही सगळी, हे सगळं काय चाललंय तुझं, तू या सगळ्यामध्ये आता इकडे जे काही करतेस ना त्यामुळे आम्हाला किती त्रास होतोय. तोपर्यंत इकडे आता लगेचच सांगायला लागते सरोज, बोल नैना हे हिरे का चोरलेस तू, याचं उत्तर तुला द्यायलाच पाहिजे, जे काही आता इकडे आहे ते सत्य तुला सांगायलाच पाहिजे, बोल लवकर. असं म्हटल्यावर ती मग मात्र आता इकडे नैना चांगलीच गडबडते आणि गडबडलेली नैना ततपप करायला लागते. कलाला संशय येतो की आतापर्यंत जेव्हा ताईने कधी चूक केली तेव्हा ती सडे ठोकपणे बोलते, आज काय झालंय ताईला, आज ताई अशी का बोलतीये, काहीतरी गडबड आहे का? आणि त्यावरती मग आता राहुल विचार करतो, चला मी जो काही विचार केला होता तो विचार सक्सेसफुल झालेला आहे, इतकी जी सगळी काही मी मेहनत केली ना ती मेहनत मला आता यशस्वी झालेली आहे. म्हणजे मी जे काही विचार करत होतो ते सगळं सगळं डिलीट झालेलं आहे. आधी मी खरे हिरे चोरले, त्यात खोटे ठेवले, पुन्हा खोटे तिकडे आणले, पुन्हा खरे इकडे आणले. हे सगळं करत असताना मला आता या सगळ्यामध्ये जे काही करायला लागलं ते आज फळाला आले, कारण नैनावरती सगळा आरोप आलेला आहे असं म्हणत तो स्वतःच्याच फुशारक्या स्वतः मारत असतो. कशा पद्धतीने आपण हे सगळं केलं असा विचार करत असतो. तितक्यात आबा तिकडे येतात आणि आता तोपर्यंत सरोज चिडलेली असते, सरोजच्या पाया पडायला लागते नैना. आणि खरंच मी नाही काही केलेलं आहे, अहो मला जर का माहिती असतं की माझ्याकडे हे हिरे आहेत, मी चोरले, तर मी कोणतीही गोष्ट लपवत नाही कधी, मी कोणतीही गोष्ट लपवत नाही आणि मी कोणत्याही प्रकारे कधीही काही केलं तरी कबूल करते ना. आज मी जर का म्हणत आहे की मी हे केलेलं नाहीये तर खरंच मी हे केलेलं नाहीये, हे सगळं मला अडकवण्याचा प्लॅन केलेला आहे, ऐकून घ्या तुम्ही, मला माहित नाही सरोज मॅडम, मी तुमच्या पाया पडून सांगते मी हे केलेलं नाहीये. सरोज म्हणते मी आत्ताच्या आत्ता पोलिसांना कॉल करते आणि पोलिसांना बोलवून घेते, पोलिसांना बोलवून या सगळ्यामध्ये मी ताबडतोब पोलिसांच्या ताब्यात तुला देते असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच ती पाया पडते, आरडाओरडा करते की असं करू नका, मला पोलिसांच्या ताब्यात देऊ नका, मी काही नाही केलंय. आणि मग मात्र आबा म्हणतात सरोज फोन ठेव एक मिनिट, कारण राहुलची बायको ही अशी आहे ना, ती आतापर्यंत कधीही काही केलं तरी उधळ माथ्याने ती आता बोलते. म्हणजे बघ ना, ज्या वेळेला श्रीनाथ ज्वेलर्सच्या इकडे तिने काम केलं तेव्हा ती चुकीची होती, आपण तिला सगळेजण किती बोलत होतो, पण तरी सुद्धा तिने काही तिची आता चूक कबूल केली का नाही ना. मग तिने ती आपल्या मतावर ठामच राहिली की मी जे काही केलं ते बरोबरच केलं. मग जर का या सगळ्यामध्ये ती त्यावेळेला आपल्या मतावरती ठाम राहिली तर ती आत्ता का बरं अशी वागेल? नाही नाही, काहीतरी गडबड आहे, मला असं वाटतंय आपण या प्रकरणाची चौकशी करूया असं म्हणत आबांनी पहिल्यांदा नैनाची बाजू घेतलेली असते आणि नैनाला एक बेनिफिट ऑफ डाऊट दिलेलं असतं की काही झालं तरी नैनाने जरी चुकी केली असली तरी ती अशी गिडगिडणार नाही, कुणाच्या पाया पडणार नाही. आणि त्यामुळे कलाला पण हेच वाटतं की नाही, जर का प्रत्येक वेळेला ताई आता आपणला गुन्हा असला नसला तरी सढळ माथ्याने हे सगळं बोलते, पण आज ताई असं बोलत नाहीये, म्हणजे नक्कीच काहीतरी गडबड आहे. ताईला जर का बोलायचं असतं तर बोलली असती, तिला माहित नाहीये का हिऱ्यांच्या बद्दल काय आहे ते. आणि या सगळ्यामध्ये आता आबांचं सुद्धा मत हेच पडतं आणि कलाचं पण मत हेच पडतं आणि त्यामुळे आता इकडे डोक्यामध्ये कलाचे विचार चालू होतात. बरं, तोपर्यंत राहुल आणि रोहिणी आतमध्ये बोलत असतात आणि त्यावरती मग आता इकडे लगेचच रोहिणी म्हणते तू तर अडकणार नाहीस ना याच्यामध्ये. यावरती तो म्हणतो मला कसं काय अडकेन, तुला कळलं का मी काय केलं ते, मी स्वतः हिरे चोरले.
मी हिरे चोरले, मी हिरे पळवले, मी चांदेकरांना बदनाम केलं, मी श्रीनाथ ज्वेलर्सवाल्यांना भेटलो, मी नैनाला मॉडेलिंगसाठी पाठवलं आणि आत्ता काय केलं मी? मीच नैनाला या सगळ्या प्रकरणामध्ये अडकवलं सुद्धा. पण त्या मूर्ख मुलीला कळलंय का की मी अडकवलंय? सगळ्यांना काय वाटतंय की नैनाने हे सगळं केलंय आणि त्यामुळे मग आता इकडे लगेचच हे सगळं नैना ऐकते आणि नैनाच्या लक्षात येतं, नाही नाही, म्हणजे आपल्या विरुद्ध हा सगळा रचलेला ट्रॅप होता. नैनाला हे समजल्यावरती इकडे तोपर्यंत कला सांगत असते, मला तू एक सांग की या सगळ्यामध्ये मेन आहेत श्रीनाथ ज्वेलर्स, मग नैना ताईली खरंच एकटीच याच्यामध्ये आहे का, किंवा आता या सगळ्यामध्ये आता हे सगळं कुणी केलंय आणि हे सगळं कोण आहे हे काढण्यासाठी आता आपल्याला श्रीनाथ ज्वेलर्सचाच आधार घ्यायला पाहिजे. फक्त एकटी नैनाताई नक्कीच नाहीये किंवा कोणीतरी वेगळंच आहे. नैनाताई असती तिने कबूल केलं असतं असं म्हणत मग मात्र कलाला सुद्धा राहुलवरती डाऊट आहे आणि ती या सगळ्याचा शहानिशा करण्याचा विचार करते आहे. काहीही झालं तरी सत्य काय आहे हे मला शोधून काढलंच पाहिजे. आणि राहुलच्या विरोधात आता इकडे अद्वैत आणि कलाला काय पुरावे सापडणार, श्रीनाथ ज्वेलर्स कबूल करणार का की राहुल त्यांच्या सोबत होता, हे येणाऱ्या भागातच कळणार.